Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील श्रमिक नगर इथं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडलेल्या एका प्राणघातक हल्ल्यानं परिसरात खळबळ माजवली. सात ते आठ जणांच्या टोळक्यानं दुचाकीवरून येणाऱ्या तिघांवर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात अतुल खरे या युवकावर कोयत्यानं आणि लाकडी दांडक्यांनी गंभीर मारहाण करण्यात आली, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला आणि अवघ्या काही तासातच आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे आरोपीची ओळख पटवून त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा दिला गेला. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी हल्ला घडलेल्या ठिकाणी आरोपींची धिंड काढली, ज्यामुळे परिसरात प्रचंड गर्दी जमली होती. नागरिकात या घटनेमुळे संतापाची लाट उसळली असून त्यांनी वारंवार अशा गुन्हेगारी घटनांचा सामना करत असल्यामुळे आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सातपूर परिसरात वारंवार होणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिक भयभीत झाले आणि त्यांनी पोलीस प्रशासनाकडे कडक उपाययोजना करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.